हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या ज्या ईश्वरचरणी प्रार्थना करते. टायटलमध्ये तुम्ही बघितलंच असेल मी आज काय बनवणार आहे. जे काय आपण परवाच्या दिवशी तूप काढलं होतं ना, त्याची आज त्याच्यापासून ताक बनवलेलं होतं. त्या ताकापासून आपल्याला आता कढी बनवायची. कढी आणि मस्त आबडधोबड ठेचा. तर बघा, आबडधोबड ठेच्यासाठी आहे ना मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या अशा भाजून घेतलेल्या आहे मस्तपैकी. तर तिखटच अजिबात लागणार नाही. आणि त्यासाठी शेंगदाणे पण आपल्याला आहे ना कढीमध्ये पण लागतील आणि ठेच्यामध्ये पण. त्यासाठी मी इथं आहे ना शेंगदाणे मस्त अशी भाजून घेणार आहे. आता गॅस पेटून तवा ठेवून मी मिरच्या तर भाजून घेतल्या, आता शेंगदाणेसुद्धा अशा प्रकारे भाजून घेणार आहे मी. हे बघा, असे भाजून घ्यायचे शेंगदाणे. थोडेसे असे खरपूस शेंगदाणे जर भाजले ना तर आपला ठेच्याला पण चव येते आणि कढीमध्ये पण कच्चे कच्चे लागत नाही. त्यासाठी आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला आहे ना आता हा ठेचा आबडधोबड असा ठेचून घ्यायचा आहे त्याला. आधी तर मी आहे ना शेंगदाणेचं कुटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. तुम्हाला माहिती आहे का, मी मागे स्टीलचा खलबत्ता तुम्हाला दाखवला होता, घ्यायला गेली होती तेव्हासुद्धा तुम्हाला मी दाखवला होता तो घेतानासुद्धा. पण मी घरी आली चार का पाचच दिवस मी तो खलबत्ता वापरला आणि पूर्ण लोखंडाच्या म्हणजे वरची स्टीलची पॉलिश होती त्याची, ती सर्व काही निघून गेली. पूर्ण स्टीलचा नव्हता आणि त्याने ना मला साडेपाचशेला दिला होता. आता इथं शेंगदाण्याची कूट पण झालेली आहे आबडधोबड. तर मी आहे ना पाच दिवसामध्ये लगेच त्याच्याकडे गेली. दादा म्हटलं तुम्ही स्टीलचा खलबत्ता सांगून मला लोखंडी खलबत्ता देऊन दिला, स्टीलची फक्त पॉलिश होती तर निघते म्हटलं ती, तर काय हरकत नाही म्हणे, तुमचे पैसे तुम्ही घेऊन जा आणि खलबत्ता कंपनीवाल्याकडे आम्ही सर्व खलबत्ते आता वापस करून देऊ. तीन चार जण येऊन गेले म्हणे वापस करायला, म्हणजे सगळेच खलबत्ते तसेच असतील म्हणे. मग म्हटलं असं करा ना मला दुसरा देऊन द्या. नाही म्हणे सगळे तसेच आहेत, वा रिटर्न करावे लागतील ते, नंतर येतील चार पाच दिवसांनी, तेव्हा तुम्ही या, तेव्हा घेऊन जा. त्यांनी बिचाऱ्यांनी मला पैसे वापस दिले आणि मला आहे ना हा आधीचा जो म्हणतात ना जुनं ते सोनं, तोच वापरावा लागला मला. तर आतापर्यंत मी तोच वापरते, नंतर जायचंच माझं जमलं नाही. तर बघा ठेचा पण झाला माझा आता. आता मी ना इथं ठेचा आपला इथं आता तळून घ्यायचा आहे. गॅस पेटून तवा ठेवला आहे, तव्यावरच मी आता ठेचा तळून घेणार आहे. आणि बघा कांदे टाकून घेतले मी, एक कांदा कापलेला आहे बारीक मस्त, अर्धा टमाटा कापलेला आहे, तो पण टमाटा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. आणि जो काय आपण आबडधोबड ठेचा बनवलेला आहे तो पण इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कांदे टमाटे मस्त असे लालसर करून घ्यायचे.
त्यानंतर आपल्याला इथं ठेचा टाकून घ्यायचा आहे. हा बघा अशा प्रकारे हा पण मस्तपैकी असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर जे काय आपण आबडधोबड शेंगदाणे ठेचले आहे ना ते सुद्धा इथं टाकून घ्यायचे. आणि बघा तुम्ही खे ठेचा असा आपला एकच नंबर झालेला आहे आणि कढीसोबत तर खूपच छान लागतो. कढी खिचडी ठेचा असं बनवलेलं आहे मी. बघा अशा प्रकारे हा ठेचा माझा इथं झालेला आहे. कसा झाला ठेचा मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा करून बघा, खूप छान लागतो. तिखट मिरचीचा ठेचा असा आदरवदर तिखट लागत नाही, कारण की त्याला चांगला मस्त अशी खरपूस आपण तळून घेतलेला आहे, त्यासाठी तिखट अजिबात लागत नाही. आणि वरून आता ठेचा झाला की निंबू पिळून घ्यायचा आहे. मी तर आता भरपूर अशी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. आणि वरून ठेचा जेव्हा प्लेटमध्ये काढून आपण तेव्हा निंबू पिळून द्यायचा आहे, म्हणजे तिखटपणा पूर्ण कमी होऊन जातो. तर चला अशा प्रकारे ठेचा आपला इथं झालेला आहे. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशा प्रकारे एका प्लेटमध्ये मी हा ठेचा आता काढून घेतलेला आहे. आता आपल्याला आहे ना इथं मस्तपैकी कडू कढी करून घ्यायची. हा बघा ठेचा झाला ना मस्त. तर आता आहे ना इथं मी गॅस पेटून, सॉरी अजून तर बनवायचं बाकी आहे. बघा मी एक पातेली घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेले आहे, अर्धा अर्धा दोन म्हणजे अर्धे अर्धे दोन ग्लास म्हणजे एक ग्लास पाणी टाकलेले, अर्धी वाटी शेंगदाण्याची कूट टाकली, अर्धी वाटी बेसनचं पीठ आणि छान मस्त असं मिक्स करून घ्यायचे. आणि ज्या त्या दिवशी तूप नाही का बनवलेलं होतं ते ताक काढलेलं आहे ना मी, तर ते ताक आपल्याला इथं टाकून द्यायचं आहे. याच्यामध्ये ना आधी आपल्याला ताक टाकून द्यायचं आहे. हे बघ अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला ना अर्धी वाटी मलाई मी इथं काढलेली आहे. मलाई म्हणजे दुधावरची साय, ती पण आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. हे बघा ही ही मलाई टाकल्याने काय होतं ना, कढीला इतकी छान चव येते ना, आपली कढी आहे ना मस्त अशी क्रीमी क्रीमी लागते. तर बघा असं सर्व काही मिक्स करून घेतलेलं आहे. अंशूने मिक्सर चालू केलं ना त्याचा आवाज आला होता. तर बघा खूप छान मस्त सर्व काही असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या वाट्या भरलेल्या आहे शेंगदाण्याच्या कूटच्या, बेसनच्या पीठच्या, मलईच्या, तर त्या आपण धुवून मी इथं टाकून घेतलेल्या आहे. आणि अशा प्रकारे सर्व काही मी इथं मिक्स करून घेतलेले आहे. तर चला आपल्याला आहे ना आता कढी बनवून घ्यायची. आणि मी ना कोथिंबीर टाकलेली इथं थोडी कोथिंबीर आत्ता टाकली, थोडी कढी झाल्यावर टाकणार आहे मी, कारण की चव छान येते त्याच्यामुळे. आता चवीनुसार मीठ पण इथं आपण टाकून घेतलेलं आहे.
तर चला आता मी ना इथं गॅस पेटून पातेली ठेवलेली आहे. पातेलीमध्ये आपल्याला कढी बनवायची. तरी ते ना दोन पड्या तेल टाकलेलं आहे मी, कारण आपण मलाई टाकलेले ना त्याच्यामुळे तेल कमी टाकलं ना तरीसुद्धा चालतं, तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. पण मी मलाई टाकते ना म्हणून तेल कमीच टाकते. तर आपल्याला इथं आहे ना आता तेल टाकलं जा टाकून झालेलं आहे. बघा राई टाकली, जिरं टाकलं, त्यानंतर हिरव्या मिरच्या, नंतर लसूण आणि छान मस्त अशी परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी आता आपल्याला जे काही ताक बनवलं ते इथं टाकून घ्यायचे. खूपच छान आहे, एक नंबर कढी आपली इथं होणार आहे. आणि आहे ना हळद तर कढीमध्ये मला हळद अजिबात आवडत नाही, पण थोडीशी टाकून देते मी. बघा मामूली हळद आपल्याला इथं टाकून द्यायची आहे. आणि ही कढी आहे ना आता उकडायच्या टायमाला आहे ना फुटू नाही द्यायची त्याला, असं जास्त उकड नाही येऊ द्यायचं. वरती आली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा, म्हणजे कढी आपली फुटत नाही आणि छान मस्त अशी बनून जाते. तर बघा आता आहे ना थोडी कोथिंबीर पण टाकून घेतली मी. आता कढी आपली वरती यायला लागलेली आहे, तोपर्यंत आहे ना तिकडच्या साईडला मी इथं तेल टाकून कांदे टमाटे टाकून घेतलेले. आपल्याला आता कढीसोबत खायला खिचडी बनवून घ्यायची. कढी खिचडी आमच्या घरात सर्वांना खूपच आवडते. आणि कढी पण कशी झाली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आपलं बघा दुधापासून तूप पण बनून जातं आणि कढी पण बनून जाते, ताक बनतं, ताकाची आपण कढी बनवून घेतो. आणि नाही जर आपल्याला कढी बनवायची राहील ना त्याचं पनीरसुद्धा बनतं. तुम्हाला मागे मी बनवून दाखवलेलं आहे. आपली कढी इथं झालेली आहे. आता मी साईडला उतरून ठेवते आणि जे काय कुकरमध्ये कांदे टमाटे परतवायला ठेवले होते ते इथं ठेवले मी आता. तर चला आता आपल्याला इथं आहे ना चटणी मसाला थोडीशी हळद असं टाकून घ्यायचं आहे. मसाल्याची खिचडी कढीसोबत खूप मस्त लागते आणि सोबत अजून ठेचा खूपच छान. आता पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आता मी तर दोन अडीच ग्लास पाणी टाकून घेतलेले आणि सोयाबीन पण टाकून घेतलेले, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. चला आता मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथं. छान मस्त असे मिक्स करून घ्यायचे आणि आता उकड आली की तेव्हा आपण तांदूळ टाक तांदूळ धुवून टाकून द्यायचे. छान मस्त असं उकडायला लागले, आपण तांदूळ पण इथं टाकून दिलेले आहे. तर चला आता मी इथं कुकरचं झाकण लावून घेते. बघा आपली मसाल्याची खिचडी छान मस्त इथं आता उकडायला लागली. आता मी कुकरचं झाकण लावून देणार आहे. अंशु राकेश तिकडे गप्पा मारत आहे, तर इथं आवाज ऐकू येतोय.
चला आता स्वयंपाक सर्व काही झालेला आहे, तुम्हाला दाखवलं मी. कढी झाली, ठेचा झाला आणि खिचडी पण झालेली आहे. तर आता हे जे काही स्वयंपाकाचे भांडे ते आत्ताचे इथंच घासून घेतलेले आहे मी. अंशू पण दुसरं काहीतरी आवरत होती. तर बघा हे असे भांडे इथंच मस्तपैकी घासून घेतलेले आहे मी. थोडेसे राहिले ना इथलं इथलं, कारण की आहे ना कोमल, तुम्हाला सांगितलं होतं मी, कोमलला बरं नाही आहे, आठ दहा दिवसापासूनची येत नाही ती, तिला बरं नाही, त्यासाठी तिने फोन करूनच सांगितलं होतं आम्हाला, मावशी आठ दहा दिवस दिवस मी काही येणार नाही. तर म्हणून आम्ही थोडे थोडे भांडे इथंच आवरून घेतो, नाहीतर ती कोमल सर्व काही आवरून घेते, भांडे झाडाय झुडायचं, घर पुसायचं, तर तेवढं आम्हाला राशूसाठी टेका होऊन जातो. पण आता सर्व काही त्यामुळेच आमची फजिती झालेली आहे ना, त्याच्यामुळेच व्हिडिओ माझा खूपच लेट येत असतो. आणि काल तर व्हिडिओच अपलोड केलेला नाही, कारण की जमलंच नव्हतं. तर बघा आता इथं खिचडी पण झालेली आहे. तर चला आता भांडे पण घासले गेले, पुसलं पण गेलं, आता जोराची भूक लागली. तर चला सर्वजण या तुम्ही जेवण करायला, कढी खिचडी खायला. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय.